नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, भटकंतीच्या या पर्वात मी आपलं स्वागत करतो. तर आज मी आलो आहे चेंबूर येथे आणि इथे येण्याचं विशेष कारण म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान आयोजित मुंबई उपनगर जिल्हा अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस, म्हणजे आपण समजलाच असणार, ही स्पर्धा पाहण्यासाठी मी इथे आलो आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेत भाग घेणारे स्पर्धक वर्षभर जीवतोड अंगमेहनत करून आपल्या कमावलेल्या शरीराच्या जोरावर स्पर्धा जिंकण्यासाठी प्रयत्न करतात. चला तर स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांचे मनोधैर्य वाढवूया आणि एक प्रेक्षक म्हणून या स्पर्धेत सहभागी होऊया. आहात ना माझ्यासोबत? मित्रांनो, मुंबई श्री या स्पर्धेसाठी मुंबईच्या अनेक विभागातून हे व्यायामपटू हे आलेले आहेत आणि आपलं स्पर्धा जिंकण्यासाठी ते प्रयत्न करते आणि त्यासाठी वर्षभर मेहनत केलेली आहे. आणि जरी त्यांनी ही स्पर्धा जरी ते जिंकू शकले नाही तरी ते आपल्या अंगमेहनतीने ही स्पर्धा जिंकण्यासाठी विविध ठिकाणी प्रयत्न करतात. अतिशय सुंदर असे स्पर्धक, शरीरसौष्ठव अशी स्पर्धा चालू आहे. मुंबई श्री.
किरण जैन, सॉरी करण जैन, सायली राठोड आणि पांडुरंग शिंदे या मान्यवरांनी व्यासपीठावर यायचं आहे. दिनेश सोसा, करण जैन, सायली राठोड आणि पांडुरंग शिंदे. स्पर्धकांना सूचना आहे, स्पर्धकांनी आठ पोजेस द्यायच्यात. Start. Front double bicep with thigh. Relax. Front lat spread.
Number sixty number सरळ करा, तो नंबर सरळ करा तुमचा. हां, फ्रंट लॅट स्प्रेड स्मारक समिती विलेपार्ले. नंबर हां पुढील पुढील बॅच नंबर एक दुसऱ्याने द्यायचे, दुसरे मान्यवरांनी या. दुसरं हा सॉरी नंबर एक्कावन्न Manindra Gaikwad, Suhas fitness Chembur. Number fifty two दुसरे मान्यवर त्यांनी पुढे या. Number fifty two Prabhu Suryaswami Phulavar, Prerna Gymco. Rishikesh Surve यांच्या हस्ते. Number fifty three Calvin Francis, Chhatrapati Shivaji Maharaj स्मारक समिती. स्पर्धकांनी उभं राहायचे का रांगेत मोठी पोच द्यायची, मान्यवरांनी मागे यायचं आहे. Relax, relax. Back lat spread with calves and hamstring. Relax, relax. Side tricep. Relax. Abdominals with thighs. Relax, relax. Most muscular pose.
Relax relax. Ishwar Dhumal, Rishikesh Surve आणि मानव टिके या मान्यवरांनी व्यासपीठावर यायचं. गेडांचे गिफ्ट तयार ठेवा. ईश्वर धुमाळ, ऋषिकेश सुर्वे, मानव टिके. गिफ्ट हॅम्पर गिफ्ट हॅम्पर द्यायचे वर. स्पर्धकांनी पुढे या. नंबर एकशे बारा मध्ये यायचं. एकशे बारा नंबर रोहित राजेंद्र यादव, तेरवणकर जिमको, असल्फा विलेज यांना सन्मानित करण्याकरता म्हणजे मान्यवर व्यासपीठावर दिनेश सोचा दिनेश सोचा साहेब आहेत का? थोडं मागे जायचंय, थोडं मागे जा. नंबर एकशे तेरा अंजप्पा बाळप्पा इडगीर, प्रेरणा जिमको चेंबूर यांना सन्मानित करण्याकरता करण जैन करण जैन साहेब, करण जैन यांना सन्मानित करणार.
कशी रेड मारल्या आज काय?
धन्यवाद माझ्या ऑनलाईन मित्रांनो, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आता आपली भेट भटकंती अनोळखी दिशा भाग पंच्याऐंशीमध्ये. तोपर्यंत आपल्या स्वतःची काळजी घ्या, कारण आपण सुरक्षित, आपलं कुटुंब सुरक्षित. आणि हो, जर आपल्याला जर आपल्या शरीराचं आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर योगासनं आणि व्यायाम यांना महत्त्व द्या आणि जास्तीत जास्त वेळ ऑनलाईन न राहता आपल्या कुटुंबाला वेळ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि अशाच एका स्पर्धेत जर पाहायला गेला तर त्या स्पर्धेत प्रेक्षक म्हणून सहभागी न होता एक स्पर्धक म्हणून सहभागी आणि आपलं आयुष्य सफल करा, जेणेकरून आपलं कुटुंबाला आपला अभिमान वाटेल.